नमस्कार अमरावतीकरांनो, तुमच्यासाठी एक स्वतंत्र घर घेऊन आलेलं आहे विक्रीसाठी उपलब्ध. बघा, मालो लेआउट तपोवनमध्ये हे घर विक्री आहे. पूर्वमुखी त्याचा एंट्रन्स आहे आणि हे स्वतंत्र घर आहे. सेपरेट कॉलम, सेपरेट भिंती. त्याचा फ्रंट आहे 21 फूट, लांबी आहे 43 फूट. चला, आपण घराच्या आतमध्ये प्रवेश करू. <clears throat> 1.5 क्विंटलचं खूप मोठं लोखंडी गेट बसवलेलं आहे. फोर व्हीलर पार्किंग आतमध्ये दिलेली आहे. रफ अशी टाईल लावलेली आहे. स्टील रेलिंग प्लस मार्बलचा जिना लावलेला आहे. मीटर, बोर फिटिंग सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. थ्री ट्रॅक विंडो दिसत आहे आपल्याला पूर्वमुखी. पूर्वमुखीमध्येच तुम्हाला तीन तीन खिडक्या दिसत आहेत. वर फॉल सिलिंग लावलेली आहे. प्लस प्रोफाईल लाईटचा पण खूप सुंदरतेनं विचार करून लावलेला आहे. आपण आतमध्ये एंट्री करत आहोत. मेन डोअर बघा, सागवानची चौकट प्लस विनियर कंपनीच्या सागवानचा डोअर लावलेला आहे दोन पल्ल्यामध्ये, म्हणजे आपल्याला सामान न्यायला अडचण होणार नाही. आपण आता एंट्री करत आहोत. <clears throat> हा हॉल आहे. हा एल शेपमध्ये हॉल बनवला आहे आपण. थोडंसं मॉडर्न टाईपमध्ये घर बनवलेलं आहे. म्हणजे हा हॉल असा जाऊन या साईडला तुमचं TV unit राहणार आणि या साईडला तुमची किचन राहणार. बघा, TV युनिटचं लायटिंग वगैरे लागल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. POP work वरून केलेले दिसत आहे. त्यानंतर हा समोरचा एक डेकोरेटिव्ह पार्ट आहे फ्रंट वॉलला. या साईडलाच तुम्हाला वॉशिंग एरिया दिसत आहे. वॉशिंग एरिया प्लस या साईडला तुम्हाला बेसिन दिसणार आणि लॅटबाथ पण दिसत आहे भारतीय पद्धतीचं. त्यामध्ये मिक्सर वगैरे, शॉवर वगैरेची सगळी व्यवस्था केलेली आहे. जसं बाहेर आलो आपण तर डोअर ॲटोमॅटिक क्लोज होईल, म्हणजे वॉशिंग एरिया तुमचा दिसणार नाही. आणि हे झालं तुमचं TV unit. किचनचं जे पार्टिशन आहे हे मुव्हेबल राहणार आहे. तुम्हाला जर काही घरी गेस्ट आले, काही आले, तर ते तुम्हाला पार्टिशन चेंज करता येणार. 7 फूट हाईटपर्यंत तुमची टाईल लावलेली आहे. देवघरसाठी जागा सोडलेली आहे आणि एल शेपमध्ये किचन ओटा बनवला आहे पूर्ण मार्बल फिनिशिंग वर्कमध्ये. खूप मोठी बेसिन दिसत आहे इथे. विट्रीफाईड ग्लोसी टाईल लावलेली आहे आणि यालाच लागून एक बेडरूम आहे हॉलला. या साईडला वॉशिंग एरिया पण दिलेला आहे आणि या साईडला लॅटबाथ दिलेली आहे अटॅच.
हे झाली तुमची गॅलरी आणि हा झाला तुमचा वॉशिंग एरिया. कमोड सेटमध्ये बसवलेला आहे. 4 बाय 8ची बाथरूम आहे ती. आणि ही बेडरूम आहे 12 बाय 12ची. म्हणजे अशा टाईपमध्ये 900 स्क्वेअर फीट प्लॉट एरिया आहे. 900मध्ये तुम्हाला 1 BHK खाली तीन रूमचा ब्लॉक खाली मिळत आहे आणि वर दोन बेडरूम प्लस दोन संडास बाथरूम, अशा पद्धतीचं 3 BHK घर तपोवनमध्ये विक्रीस उपलब्ध आहे. पूर्वमुखी एंट्रन्स असल्यामुळे खूप सुंदर असं व्हायब्रेशन पॉझिटिव्ह तुमच्या घरामध्ये येणार रोज आणि उजेड, हवा पूर्ण चारही साईडला खेळती राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि थोडंसं मॉडर्न टाईपमध्ये बनवलेलं फर्निचर आहे. फर्निचरचं काम चालू आहे अजून.